दररोज फक्त साबणच्या ऐवजी किंवा रेग्युलर फेसवॉश तुम्ही जो वापरतात त्या जागेवर तुम्ही फक्त हा मुलतानी मातीचा फेसवॉश एकदा चेहऱ्याला लावा, तुमच्या चेहऱ्यावर तुम्हाला अमेझिंग असा ग्लो बघायला मिळेल किंवा मॅजिकल ग्लो तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर चला वेळ वाया न घालवता हा फेसवॉश कशा पद्धतीने आपल्याला तयार करायचा आहे ते या ठिकाणी बघून घेऊया. त्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते नक्की बघा, स्टेप बाय स्टेप he remedy follow करा. यासाठी आपल्याला सुरुवातीला लागणार आहे 2 चमचे एवढी मुलतानी माती लागणार आहे. तर या ठिकाणी मी ऑर्गॅनिक अशी मुलतानी माती घेतलेली आहे, तर चांगल्या कंपनीची मुलतानी माती घ्या. तर या ठिकाणी मी ही मुलतानी माती पावडर घेतलेला आहे, आयुर्वेदिक आहे आणि खूपच इन्स्टंट ग्लो यामुळे आपल्या चेहऱ्यावर येत असतो. तर नेक्स्ट म्हणजे आपल्याला लागणार आहे बेसन पीठ. तर यामध्ये आपण जेवढेही इंग्रेडियंट हा फेसवॉश बनवण्यासाठी वापरतोय तेच अगदी नॅचरली आपल्या चेहऱ्यावर ग्लो आणण्यासाठी खूपच जास्त यूजफुल आहेत. तसेच आपल्याला या फेस वॉशचं प्रीमिक्स आपल्याला तयार करून ठेवायचं आहे. तर 7 दिवसासाठी साधारणतः मी हा फेसवॉश बनवून स्टोअर करून ठेवणार आहे. त्या हिशोबाने हे सगळे इंग्रेडियंट्स मी तुम्हाला माप तुम्हाला या ठिकाणी सांगते. तर साधारणतः 2 टेबलस्पून एवढं मुलतानी माती घेतलेली होती, 3 टेबलस्पून एवढं आपल्याला बेसन पीठ घ्यायचं आहे आणि त्यानंतर पाव चमचा एवढी यामध्ये आपल्याला कॉफी पावडर टाकायचं आहे. तर कॉफी पावडर टाकणं ऑप्शनल आहे, तुम्हाला जर का सूट होत नसेल तर तुम्ही स्किप देखील करू शकतात. तर या ठिकाणी त्यानंतर आपल्याला कस्तुरी हळदीचा वापर करायचा आहे. लक्षात ठेवा, कस्तुरी हळदच आपल्याला या फेसवॉशमध्ये ॲड करायची आहे. किचनमधली हळद शक्यतो अवॉइड करा, कारण त्यामुळे आपला चेहरा हा पिवळा पडत असतो. कस्तुरी हळद किंवा ही वाईल्ड टर्मरिक जी असते त्यामुळे आपल्या चेहऱ्यावर पिवळसरपणा आपल्याला अजिबात पण जाणवत नाही. तर या ठिकाणी चला प्रीमिक्स तर तयार झालेलं आहे फेसवॉशचं. जर का तुम्हाला जास्त दिवसासाठी स्टोअर करायचं असेल तर तुम्ही फक्त असं पावडर देखील फ्रीजमध्ये स्टोअर करू शकतात. तर इन्स्टंट आपल्याला चेहऱ्यावर लावता येईल अशा पद्धतीने मी हा फेसवॉश या ठिकाणी आता तयार करते. तर या ठिकाणी सुरुवातीला 1 चमचा एवढं गुलाबजल यामध्ये ॲड केलेलं आहे आणि यामध्ये आपल्याला फिल्टर वॉटर घ्यायचं आहे. तुम्ही पूर्ण गुलाबजलच्या पाण्यामध्ये देखील हा फेसवॉश बनवू शकतात. जर का गुलाबजलमध्ये नसेल बनवायचं तर तुम्ही फिल्टर वॉटर घ्या आणि साधं पाणी शक्यतो अवॉइड करा. फिल्टरचं पाणी जर का तुमच्याकडे अवेलेबल नसेल तर तुम्ही गरम पाणी उकळून घ्या. ते थंड झाल्यानंतर 5 ते 10 मिनिटभर पाणी उकळल्यानंतर थंड झाल्यानंतर ते यामध्ये ॲड करा आणि सेम आपल्याला फेसवॉशची ज्याप्रमाणे कन्सिस्टन्सी असते लिक्विडी त्याचप्रमाणे आपल्याला हा फेसवॉश तयार करून घ्यायचा आहे. तर बघू शकताय तुम्ही या ठिकाणी मी कशा पद्धतीने हा फेसवॉश तयार केलेला आहे.
तर हा आपल्याला एका काचेच्या बॉटलमध्ये स्टोअर करायचा आहे. लक्षात ठेवा, काचेची बॉटल असेल तर खूपच अतिउत्तम आहे. जर का नसेल तुमच्याकडे तर एका स्टीलच्या कंटेनरमध्ये किंवा प्लास्टिकच्या कंटेनरमध्ये देखील तुम्ही स्टोअर करू शकतात. तर या ठिकाणी माझ्याकडे एक काचेचे छोटं कंटेनर आहे, त्यामध्ये मी हा फेसवॉश स्टोअर करणार आहे. तर साधारणतः 7 दिवसासाठी हा फेसवॉश मी बनवलेला आहे. अतिशय चांगल्या प्रकारे हा फ्रीजमध्ये 7 ते 8 दिवसपर्यंत व्यवस्थित राहतो, कारण आपण त्याच्यामध्ये फिल्टर वॉटर घातलेलं आहे आणि जेवढेही इंग्रेडियंट्स यामध्ये आपण घातलेले आहेत ते अजिबातही खराब होणारे नाही आहेत. शक्यतो पण फ्रीजमध्येच तुम्ही हा स्टोअर करू शकतात आणि डेली सकाळी किंवा संध्याकाळी तुम्ही हा चेहऱ्याला 3 ते 4 मिनिटासाठी चेहऱ्यावर लावा. तर चला आता हा फेसवॉश तर आपला तयार झालेला आहे. आता चेहऱ्यावर हा आपल्याला अप्लाय कसा करायचा किंवा लावायचा कसा ते या ठिकाणी बघून घेऊया. तर साधारणतः बघू शकताय तुम्ही एक कंटेनर भरून हा फेसवॉश तयार झालेला आहे आणि यामुळे आपल्या चेहऱ्यावर खूपच जास्त इन्स्टंट ग्लो येतो. पर्सनली मला या फेसवॉशचा खूपच जास्त छान असा रिझल्ट आलेला आहे. तर चला आता हा चेहऱ्यावर अप्लाय कसा करायचा ते या ठिकाणी नक्की बघा. तर आपल्याला या ठिकाणी पूर्ण चेहऱ्याला आधी छान अशी मसाज करत आपल्याला पूर्ण चेहऱ्याला हा फेसवॉश अप्लाय करून घ्यायचा आहे. तर पूर्ण लिक्विडी कन्सिस्टन्सी फेसवॉशची ज्याप्रमाणे कन्सिस्टन्सी असते त्या प्रमाणामध्येच आपण हा फेसवॉश तयार केलेला आहे. जर का तुम्हाला फेस पॅक स्वरूपामध्ये जे देखील हा फेसवॉश लावायचा असेल तर त्यामध्ये तुम्ही थोडं बेसन पीठ किंवा मुलतानी माती थोडी जास्त ॲड करा आणि 15 मिनिटासाठी चेहऱ्यावर असंच तुम्ही राहू देऊ शकतात. यामुळे तुमच्या चेहऱ्यावर खूपच जास्त मॅजिकल ग्लो तुम्हाला बघायला मिळेल. तर चला या ठिकाणी फेसवॉश चेहऱ्यावर अप्लाय झाल्यानंतर आपल्याला 1 ते 2 मिनिटासाठी हलक्या हाताने चेहऱ्यावर छान अशी मसाज करायची आहे आणि आपण बेसन पीठ यामध्ये ॲड केलेलं आहे. बेसन पीठ हे नॅचरल क्लिन्झरचं काम करत असतं, ज्यामुळे आपल्या चेहऱ्यावरची पूर्ण dead skin, dirt, oil, impurity सगळी रिमूव्ह व्हायला मदत होत असते आणि मुलतानी माती ही चेहऱ्यावरचे जे एक्सेस ऑइल असतं ते रिमूव्ह करायचं काम करत असते. जर का तुमची ड्राय स्किन असेल तर तुम्ही ह्या फेसवॉशमध्ये थोडंसं नॉर्मल तुम्ही 2 ते 3 थेंब एवढं कोकोनट ऑइल ॲड करा किंवा ग्लिसरीन किंवा तुम्ही हनी देखील यामध्ये ॲड करू शकतात. तर छान अशी आपल्याला चेहऱ्याला मसाज करायची आहे. आणि जर का तुमच्याकडे वेळ असेल तर 5 मिनिट तुम्ही हा फेसवॉश चेहऱ्यावर असाच अप्लाय केलेला राहू द्या आणि त्यानंतर थंड पाण्याने चेहरा वॉश करून घ्या. तर आता या ठिकाणी 2 ते 3 मिनिट एवढे मसाज केल्यानंतर चेहरा या ठिकाणी मी थंड पाण्याने वॉश करून घेतलेला आहे आणि पूर्ण चेहऱ्यावरची डेड स्किन रिमूव्ह होते. खूपच सुंदर असा ग्लो चेहऱ्यावर येतो आणि यामुळे आपल्या चेहऱ्यावर जेवढेही काळे डाग असतात, सुरकुत्या पर पिंपलचे डाग असतात ते देखील कमी व्हायला खूप सारी मदत होत असते. नक्की तुम्ही अशा पद्धतीने हा फेसवॉश तयार करून बघा, तुम्हालाही असाच सुंदर असा ग्लो चेहऱ्यावर जर का हवा असेल तर नक्की ट्राय करा. तर चला या ठिकाणी आपला फेसवॉश तर झालेला आहे. आता यानंतर फेसवॉश झाल्यानंतर स्किन केअर करायचं कधीही विसरायचं नाही आहे. चेहऱ्याला डेली मॉइश्चरायझर आणि सनस्क्रीन अप्लाय करायलाच हवं. जर का तुमची ऑइली स्किन असेल तर तुम्ही जेल बेसमध्ये मॉइश्चरायझर यूज करा आणि ड्राय स्किन असेल तर क्रीम बेसमध्ये मॉइश्चरायझर लावा. यामुळे तुमच्या चेहऱ्यावर खूप जास्त तुम्हाला इफेक्ट बघायला मिळेल. तर या ठिकाणी मी पॉन्डचं मॉइश्चरायझर यूज करते. तर छान असं चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावल्यानंतर आपल्याला 1 ते 2 मिनिटाचा ब्रेक देऊन त्यानंतर आपल्याला चेहऱ्यावर सनस्क्रीन अप्लाय करायचं आहे. सनस्क्रीन डेली यूज करा, घरात जरी राहत असणार तरीसुद्धा सनस्क्रीन लावायला विसरायचं नाही आहे. यामुळे आपल्या चेहऱ्यावर जे वाढत्या वयानुसार प्रॉब्लेम येत असतात किंवा स्किन आपली लूज होते ते प्रॉब्लेम हे खूपच जास्त कमी होतात. आपला चेहरा खूपच जास्त टवटवीत राहतो आणि सुरकुत्या देखील लवकर पडत नाही आणि स्किन ही जी उन्हामुळे डॅमेज झालेली असते ते देखील प्रमाण खूप कमी होत असतं. तर या ठिकाणी डॉट अँड कीचं SPF 50 मी सनस्क्रीन लोशन लावलेला आहे चेहऱ्याला. खूप छान याचा देखील ग्लो येत असतो. जर का तुम्हाला हे परचेस करायचे असेल तर तुम्ही पर्पल, नायका किंवा ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टवर कुठल्याही ऑनलाईन वेबसाईटवर तुम्हाला हे इझिली डिस्काउंट ऑफरमध्ये तुम्हाला मिळून जाईल. तर बघू शकताय तुम्ही खूपच सुंदर असा ग्लो आलेला आहे आणि हा फेसवॉश खरंच खूपच जास्त छान आहे, इफेक्टिव्ह आहे, प्रत्येक स्किनला सूट होणारा हा फेसवॉश आहे. नक्की तुम्ही देखील यूज करून बघा. आणि जर का तुम्हाला ही रेमेडी आवडली असेल किंवा आजचा हा व्हिडिओ इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला आता मग भेटूया नवीन असेच रेमेडीसोबत. बाय.